अ, पी पिढी दर पिढी आम्ही बघत आलो की आता जो प्रश्न तुम्ही विचारला तो तसाच राहत आलेला आहे. डेव्हलपमेंट ही जी शंभर टक्के व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये ती झालेली नाही आहे आणि येणाऱ्या काळात होईल का नाही हा मोठा एक प्रश्न आहे. आज आम्ही कमीत कमी पंचवीस प्रश्न असे काढलेले आहेत की ते वर्षानुवर्ष पेंडिंग आहेत. ते जर सुटले असते तर शहराची जी ओळख आहे रस्त्यांपासून जी होते ती फार सुंदर झाली असती. डेव्हलपमेंट झिरो आहे, कारण मी आत्ता बेचाळीस वर्षाचा आहे. मी ब पाहत आलो की जो विकास आम्हाला पाहिजे होता, आमची आता पिढी आता गेलेली आहे, येणाऱ्या पिढीला पण तसंच राहते की काय, हा एक मोठा प्रश्न आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का, फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न.